मित्र हो नमस्कार. आपण पाहताय बोलके भावा आणि मी आहे विजय. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आपण पहिल्यापासून विषय लावून धरला आणि तो जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण हा विषय लावून धरूयाच. परंतु मध्यंतरी काही गोष्टी घडल्यात ज्या तुमच्यापर्यंत समजणं खूप गरजेचं आहे. काल शरद पवारांची भेट msssajog गावाला झाली. त्याच्यानंतर शरद पवार आलेत, मग मी का येऊ नये असं अजित पवारांना वाटलं असावं, म्हणून अजित पवार त्यांच्या पाठोपाठ आले. अजित पवार आले, परंतु तिथल्या ग्रामस्थांचा जो काही विचार होता, ग्रामस्थांचं जे काही म्हणणं होतं ते शर अजित पवारांनी ऐकून घेतलं नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की धनंजय मुंडेंना मंत्रिपदामधून काढून टाका, त्यांनी इथं खूप पक्षपातपणा केलेला आहे, इथं खूप वाईट वागणूक दिली जाते, त्यामुळं तुम्ही धनंजय मुंडेंना काढा. परंतु धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळामधून काढलेलं नाही, उलट एक खूप महत्त्वाचं खातं महाराष्ट्रामधलं धनंजय मुंडेंना दिलेलं आहे. कृषी खातं धनंजय मुंडेंना दिलेलं नाही. कृषी खातं आता हे माणिकराव कोकाटे यांच्याकडे गेलेले आहे. त्याच्यामुळं कृषी खातं न देता त्यांना अन्न व नागरी पुरवठा खातं हे धनंजय मुंडेंच्या पदरात टाकलेलं आहे. तर पंकजा मुंडेंक पर्यावरण खातं दिले गेलेले आहे. आता राहिलाही विषय धनंजय मुंडेंचा त्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याचा. तर धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा होऊ शकतो का, किंवा धनंजय मुंडेंना राजीनामा दिला जाऊ शकतो का, किंवा ते देतील का, नैतिकतेच्या मार्गाने देतील का, वेगळ्या वेगळ्या विषयांतून देतील का, तर याच विषयावरती आपल्याला बोलायचं मित्रांनो. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनंजय मुंडेंना खरं तर दुसरं खातं मिळणार होतं एक चांगलं, परंतु ह्या सगळ्या भानगडीमुळं अन्न व नागरी पुरवठा खात्यावरतीच त्यांना समाधान करावं लागलं, कारण ते छगन भुजबळांचं खातं होतं. छगन भुजबळांना बाहेर सारून त्यांना ते खातं यांना देण्यात आले. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये जे पण काही वातावरण आहे मुंडेंच्या विरोधामध्ये, अगदी मंत्रिमंडळात असेल किंवा मंत्रिमंडळाच्या बाहेर असेल, परंतु या सगळ्यांचा विरोध जुगारून अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, यांनी कोणाचंही ऐकलं नाही. यासाठीच पाचवी बहुमत जे म्हटलं जातं ना की ते हे असंच असतं. विरोध हा नसतोच, विरोध हा फक्त नावाला असतो. चार दोन लोक बोलतात आणि त्यांच्या बोलण्याला कोण किंमत देते. मग जितेंद्र आव्हाडनी सांगितलं, संदीप क्षीरसागरांनी सांगितलं, सुरेश धसांनी सांगितलं की यांचं मंत्रिमंडळ काढून टाका, त्यांच्या त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊ नका. पण तरी यांनी मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं. एकाच तालुक्यातून येणाऱ्या दोघा दोघांना तिथं स्थान दिलं. नक्की म्हणजे यांना दाखवायचंय काय? पर धनंजय मुंडेंचं काम चांगलं आहे तर आहे, त्यात नो डाऊट की धनंजय मुंडेंचं काम चांगलं आहे पहिल्यापासून, मंत्रिमंडळाला ते मंत्रिपदाला न्याय देतील. पण सध्या त्यांच्या भोवती जो एस आय टीचा फेरा लावलेला आहे, आता समजा उद्या एस आय टी तिथं आली तर पालकमंत्री म्हणून तर तुम्हाला जावं लागणार आहे आणि तुमच्याच भोवती हा केसचा सगळा पसारा लागलेला आहे. तुमच्याच भोवती हे सगळे केस म्हणजे जो सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा अंत ना अंत केस हा तुमच्या समोर लागणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही कसं तिथं म्हणजे रिॲक्ट करचाल, तुम्ही कसा सपोर्ट करचाल त्या अधिकाऱ्यांना, एस आय टीवाल्यांना की बाबा असा असा हे करा. जर तुम्ही मंत्रिपदात आहात तर तुम्ही एक कॅबिनेट मंत्री आहात, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना अनेक गोष्टींची जबाबदारीतून बाहेर पडावं लागतं, अनेक गोष्टींना त्या फेस करावं लागेल त्या एस आय टीच्या अधिकाऱ्यांना. आणि मग एस आय टीचे अधिकारी सुद्धा मनापासून काम करतील याची काय शाश्वती? जर मंत्रिमंडळातला एक महत्त्वाचा कॅबिनेट मंत्रीच या प्रकरणाचा सूत्रधाराचा एक भूमिकेत आहेत, वाल्मिक कराड असतील किंवा एकूण त्यांची जी टीम असेल त्या, पण सगळ्याचा मेन म्होरक्या तर धनंजय मुंडे आहेत ना. धनंजय मुंडेंचं पान हलत नाही यांच्याशिवाय, हे असं आपण ऐकलेलं आहे. किंवा पंकजा मुंडेंचाच तो एक व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे, त्याच्यामध्ये पंकजा मुंडे डायरेक्ट म्हणतात की धनंजय मुंडेंचं पान सुद्धा वाल्मिक कराडांशिवाय हलत नाही. मग ह्यातला मेन सूत्रधार अगदी खंडणीत सुद्धा आणि या म्हणजे जो गुन्हा झालेला आहे, जो खून झालेला आहे निर्घृण, त्यात सुद्धा वाल्मिक कराडांचा हात आहे असं स्पष्ट दिसतंय, तरी सध्या तरी तसंच दिसतंय. आणि मग वाल्मिक कराड कोणाचे साथी तर धनंजय मुंडेचे. मग आता धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊन सरकारने काय काय नक्की याच्या पाठीमागे सरकारची भूमिका आहे? मला एक कळत नाही बीजेपी वाल्यांचं की तुम्ही ज्यावेळेस विरोधात होता, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस होते, त्यावेळेस नवाब मलिक, संजय राठोड यांचं राजीनामा घेण्यासाठी तुम्ही जमीन पाताळ एक केली होती. तुम्ही नको इतका म्हणजे सभागृहात पण असेल, सभागृहाच्या बाहेर पण असेल, तुम्ही तो पूर्णपणे फोर्स लावून तुमचं हे सगळं करून घ्यायला भाग पाडलं होतं. मग एवढं सगळं होत असताना देखील आज तुम्हाला वाटत नाही का की धनंजय मुंडेंचा राजीनामा मिळावा? आणि जे एकशे बत्तीस म्हणून गेलेले ते त्या आकडे, ते बाकीचे काय फक्त म म म म करण्यासाठीच आहेत का? तुम्हाला काहीच तुमची तुमची स्वतःची अशी काहीच हे नाही का की बाबा ठीक सरकारमध्ये आहात तुम्ही, मान्य आहे, सरकार दोनशे सदतीस आमदारांचं आहे, मग बाकीच्या आमदारांचं काय? चाळीस बेचाळीस झाले मंत्री, बाकीचे दोनशे आमदार असेच राहणार आहेत. मग दोनशे आमदारांनी करायचं काय? धड विरोधातही नाही, धड सत्तेतही नाही. आणि हे सगळं होत असताना धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नका असे msssajog गावचे अगदी ग्रामस्थ सुद्धा काल अजित पवारांना ओरडून ओरडून सांगत होते. पण अजित पवारांनी ऐकून घेतलं ना, त्यांच्याकडे डोंकून पाहिलं. मग अजित पवार आले होते कशासाठी? तर राजकारण करण्यासाठी की बाबा शरद पवार गेलेत मग मी का जाऊ नये? आणि या सगळ्या गोष्टींमधून msssajog गावचा जो काही सरपंचाचा जो काही खून झाला, या सरपंचाच्या खुनाला न्याय मिळेल का? समस्त मराठा समाज असेल, त्याच्यामध्ये आपले छत्रपती हे संभाजीराजे असतील कोल्हापूरचे, यांनी सुद्धा भूमिका मांडली होती. अनेक त्यांच्या सत्ताधारी आमदारांनी सुद्धा, सुरेश धस असतील, या सगळ्या लोकांनी मांडली की यांना कुठल्याही प्रकारे मंत्रिपद देऊ नका. मंत्रिपद दिलं तर या प्रकरणाचा जसा हे होणार आहे, म्हणजे या प्रकरणाचा जो तपास निपक्षपणे व्हायला हवा तसा निपक्षपणे होणार नाही. परंतु सरकारने या सगळ्यांच्या नाकावरती टिचून धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेतलं, त्यांना खातं सुद्धा दिलं, आता ते काम सुद्धा चालू करतील. अधिवेशन संपलेलं आहे, त्याच्यामुळं संतोष देशमुख यांना न्याय मिळेल की नाही मिळेल, त्यांच्यापर्यंत कशी एस आय टी पोहोचेल, कसा तपास होईल, काही काही कळणार नाही. पुन्हा मागचा दिवस पुढे येणार. फक्त एक गोष्ट चांगली झाली की एस पी नवीन जे नवनीत कौवत जे आलेले आहेत ते कुठेतरी या गोष्टीचा आणि या सगळ्याचा मनापासून विचार करतील आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी चांगलं दिवस त्या जिल्ह्याला आणतील, एवढीच आपण अपेक्षा ठेवूया. बाकी धनंजय मुंडेंना आता मंत्रिपद मिळालेलंच आहे, त्याच्यामुळे आता राजीनामा बिजीनामा त्याविषयी होणार नाहीत आणि ह्या गोष्टींमध्ये आता कोणी पडूही नाही. जैसे चलते ते वैसे ही चलेगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच माहितीपूर्ण वेगवेगळ्या विषयावरचे अपडेट घेऊन येण्यासाठी मी नेहमीच हे असतो, तत्पर असतो. त्याच्यामुळे तुम्हा सर्वांचं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.